संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा योजना, वृद्धापकाळ योजना या सर्वात खऱ्या व गरजू लाभार्थ्यांना डावलून आपल्या मर्जीतल्या लाभार्थ्यांना लाभ देण्याचा कुटील डाव चालू असल्याचा गंभीर आरोप करीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सामाजिक न्याय विभागाचे जळगाव जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सुरेश प्रल्हादराव पगारे यांनी या सर्व गैरप्रकाराची उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशा मागणीचे निवेदन तहसीलदार प्रशांत पाटील यांना दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी देऊन सदर प्रकरणाविषयी उच्चस्तरीय चौकशी न झाल्यास आम्ही आमच्या कार्यकर्त्यांसह दिनांक सोळा जुलैपासून तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा देण्यात आला होता. वरील कार्यकाळात या संदर्भात कुठलीही चौकशी अथवा कारवाई न झाल्याने काल दिनांक सोळा जुलैपासून इशारा दिल्याप्रमाणे सुरेश पगारे आपल्या कार्यकर्त्यांसह आमरण उपोषणास बसले आहेत. यानंतर आता चाळीसगाव तहसीलदार प्रशासन यावर काय भूमिका घेते हे आता पाहावे लागणार आहे. शिवाय आज आषाढी एकादशीनिमित्त शासकीय सुट्टी असल्याने आज या उपोषणावर काही तोडगा निघेल अशी शक्यता फारच कमी आहे.
वेळोवेळी संबंधित कर्मचाऱ्यांना विनंती करूनही, सूचना देऊनही पात्र लाभार्थी अपात्र करतायत. अनेक वेळा समजून सांगितलं, संबंधित कर्मचारी हे आपले काहीच ऐकायला तयार नाही आणि पात्र लाभार्थी सर्कल चौकशी नावाने दोन दोन पाच पाच महिने सुरू ठेवतात आणि मिटिंग घेऊन त्यांना अपात्र करून जातात. ज्यांना मुलं नाहीत अशा मुलांना, अशा लोकांना, लाभार्थ्यांना मुलं दाख मुलं सध्या दाखवून त्यांना अपात्र केलं जातं. हा हुकुमशाहीचा प्रकार संबंधित कर्मचारी हे करतायत. व स- स- सदस्य कमिटीलाही ते माहिती पुरवत नाही. या अशा कमिटी कर्मचारी हे आपल्या काही जवळ निकटवर्त्यांचे किंवा हितसंघकांचे प्रकरण कुठल्या प्रकार चौकशी न लावता ते मंजूर करून घेतात आणि ज्या गोरगरिबांचे ज्यांना कोणी मालिक नाही, त्यांना कोणी माहिती नाही, अशा लोकांचे लाभार्थ्यांचे प्रकरण हे नामंजूर करतात.
ती मागणी एकच आहे, खऱ्या व गरजू लाभार्थ्यांना लाभ मिळाला पाहिजे.
साप्ताहिक बसवभूमिकासह B B N twenty four न्यूजसाठी संपादक विजय गवळी, चाळीसगाव.